तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या kalakarichitra1 या यूट्यूब चॅनलवरती. तर चला आज आपण बनवूयात सुंदर असा चोकर. त्यासाठी मी घेतलेले आहे कमळाचं कुंदन, त्यानंतर मोती चेन घेतलेली आहे, त्यानंतर पाठीमागे लावण्यासाठी ही दोरी घेतलेली आहे, त्यानंतर आपलं टूल्स जे की प्लायर, कटर आणि प्रेसर, झिरो पॉईंट थ्रीची तार घेतलेली आहे मी, त्यानंतर बॉल पिन घेतलेले आहेत, बॉल पिन. त्यानंतर आता आपण सुरुवातीला बॉल पिनच्या साहाय्यानं कमळाला जे मोती आहेत ना ते आपण लावून घेणार आहोत. तर मी इथं पाच एम एमचे मोती लावून घेते. पाच एम एमचे मोती आपण बॉल पिनमध्ये घालून अटॅच करून घ्यायचे आहेत कमळाला, किंवा तुम्हाला जसे जे पाहिजेत मोती ते तुम्ही लावून घेऊ शकता. तर माझ्याकडे इथं पाच एम एमचे मोती आहेत ते मी लावून घेते सुरुवातीला. तर आपल्याला फक्त तीन ठिकाणी लावून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पिन आहे ना ती मधोमध कट करून घेते, मधोमध कट करून घेतलेली आहे बॉल पिन. त्यानंतर मी पाच एम एमचा मोती बॉल पिनमध्ये घालून घेते. त्यानंतर आपण कमळाच्या खालच्या साईडने जे होल आहेत तर त्या होलामध्ये मी बॉल पिन घालून घेते आणि गोल असं राऊंड करून अटॅच करून घेते. या पद्धतीने गोल असं अटॅच करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि उरलेली जी तार आहे ती कट करून टाकायची. असे मोती मी अटॅच करून घेत आहे. असे तीन मोती आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. बॉल पण पिनमध्ये मी घातलेले आहे बघा. बॉल पिन मधोमध कट करून घेते आणखीन एक. त्यानंतर मी मोती घालून घेते. त्यानंतर जे कमळ आहे, कमळाचं कुंदन, त्याला मी मोती घातलेली बॉल पिन अटॅच करून घेते.
असं गोल राऊंडनं हे बघा अशा पद्धतीनं अटॅच करून घ्यायचे आणि उरलेली जी तार आहे ती कट करून घ्यायची. त्यानंतर अंतर सोडून आपल्याला अटॅच करायचे आहेत किंवा जवळजवळ पण तुम्ही अटॅच करू शकता. गोल राऊंड करते आणि लगेच बाकीची उरलेली तार कट करून घेते. तर बघा या पद्धतीनं आपला कमळ कुंदन जो आहे तो तयार होईल बघा. त्यानंतर आता घ्यायचे आहे आपल्याला मोती चेन. तर जी मोती चेन आहे ती आपल्याला कमळच्या कुंदनला अटॅच करायची आहे, तर ती आपण जंपरिंगनं अटॅच करून घेणार आहोत. आता दोन्हीकडची जी साईज आहे ना ती आपल्याला सेम पाहिजे, त्यासाठी आपण जे मोती आहेत ना ते मोजून घ्यायचे. आता जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर तुमच्या गळ्याचं माप घ्यायचं आणि त्यानुसार तुम्ही कट करून घ्यायचं. आता मी भरपूर चोकर हे बनवलेले आहेत, त्यामुळं मी तेरा ते चौदा मणी घेते आणि ते बरोबर कट करून घेते. हे जे मोती आहेत ना ते मोजून घेते. आणि कट करताना एक लक्षात ठेवायचं की हा जो राऊंड आहे ना तो कट नाही झाला पाहिजे शेवटचा. अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. इकडचा पण राऊंड जो आहे ना तो पूर्ण पाहिजे आणि हा पण राऊंड पूर्ण पाहिजे. तर आता हा राऊंड तुटलेला आहे, तर मी ही हे जे आहे ना ते काढून टाकणार आहे. आता हेच आणि हेच माप हे सेम पाहिजे, तर सेम सेम मी आधी कट करून घेते या पद्धतीनं. आता हे मी कट करून घेतलेले आहेत दोन सेम सेम भाग. तर आता बाकीचे चेन आपल्याला ठेवून द्यायचे. आता आपल्याकडे जंप रिंग आहेत ना, त्या जंप रिंगनं आपण ते दोन्ही भाग अटॅच करून घेणार आहोत. तर जंप रिंग बघा ह्या पद्धतीचे असते जंप रिंग गोल. तर आपल्याला दोन जंप रिंग लागतील.
आता ह्या दोन जंपरिंग आहेत, तर आता मी ही अटॅच करून घेते. तर जे प्रेसर आहे ना, प्रेसरच्या साहाय्यानं आपण जंपरिंग काढून घ्यायची बघा अशा पद्धतीने. जर आपण प्रेसर नाही वापरलं तर ते आपल्या नखामध्ये पण घुसू शकते ही जंपरिंग, त्यामुळं प्रेसरचा वापर करायचा जेणेकरून आपल्याला सोपं जाईल. तर आता हे मी एका साईडला अटॅच करून घेते. अटॅच करून घेत कसं घ्यायचंय बघा, मी घालून घेतले आणि त्यानंतर प्रेसरच्या साहाय्यानं हे पूर्ण असं बंद करून घेते जंपरिंग, जेणेकरून ते निघणार नाही. ओके, एक साईड झालेली आहे आपली. त्यानंतर आपण बनवतोय दुसरी साईड. दुसरी साईडला पण आपण तसं त्याच पद्धतीने अटॅच करून घेणार आहोत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जंपरिंग खोलून घ्यायची, त्यानंतर चेनच्या होलमध्ये घालून घ्यायचं, त्यानंतर कुंदनच्या होलमध्ये घालून घ्यायचं आणि पॅक करून घ्यायची. या पद्धतीनं पॅक करून घ्यायची. तर बघा एकदम गळ्याला चिटकून जो चोकर असतो ना तो घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. सगळ्यात जास्त सेल झालेला माझा हा चोकर आहे. एकदम साधा आणि दिसायला खूप छान सुंदर असं दिसतो घातल्यानंतर. आता ही दोरी आहे ना ते आपण अटॅच करून घेतोय. आता जर तुमच्याकडे दोरी फिश लॉकची नसेल तर तिथं तुम्ही जंप रिंग अटॅच करून घ्या, आणि जर फिश लॉकची असेल तर डायरेक्ट तुम्ही इथं अटॅच करू शकता. बघा ह्याला होल आहेत किंवा जंग जंप रिंग पण घालून अटॅच करू शकतो, परंतु ह्याला होल बसतं त्यामुळे मी या पद्धतीने अटॅच करते. बघा फिश लॉक खोलून घेतले आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये अटॅच करून घेते. तर बघा किती वेळ लागला तुम्हाला, तर तुम्ही जॉईन झाल्यावर समजलंच असेल एक चोकर बनवण्यासाठी किती वेळ लागला. हे पहा किती सुंदर असा चोकर तयार झालेला आहे बघा तुम्ही, आणि घातल्यावर खूप सुंदर दिसतो हा.
पाहू शकता तुम्ही, घातल्यानंतर एकदम असा गळ्याला चिटकून बसतो. आणि हा मी सेल केलेला आहे. मी महाराष्ट्रामधून, पुण्यामधून आहे आणि ह्याची प्राईज मी एकशे वीसला विकलेला आहे, एकशे वीस विथ फ्री शिपिंग. आणि असं जर बाय हँड द्यायचं असेल तर मग तुम्ही नव्वदला देऊ शकता. तर बघा बघा किती सुंदर तयार झालेला आहे. तुम्हाला हा चोकर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या पद्धतीनं आपण कोणताही चोकर बनवू शकतो. इथं आपण चंद्रकोर जोडू शकतो, त्याला वेगळी डिझाईन बनवू शकतो, त्यानंतर फुलाचं पेंडंट असेल ते वापरू शकतो. ह्या पद्धतीनं आपण सुंदर असे चोकर बनवू शकतो. त्यानंतर ही जी चेन मी एक वापरलेली आहे तिथं तुम्ही दोन चेन वापरू शकता. फक्त तुम्ही टेक्निक हीच, परंतु वेगवेगळे तुम्ही चोकर बनवू शकता. तर बघा, जर आपण इथं साखळी वापरली तर वेगळा वेगळी डिझाईन तयार होईल. मोती चोकर अर्धी आणि मोती चेन अर्धी आणि साखळी अर्धी असं पण तुम्ही वापरू शकता. तर सुंदर असा चोकर. किंवा मग इथं जर आपण दोन चेन वापरल्या आणि सलग दोन इथं इथं एक कमळकुंदन आणि इथे एक कमळकुंदन असं पण अटॅच करता येतं. तर अशा पद्धतीने वेगवेगळे आपण चोकर बनवू शकतो. तर बघा तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन घेऊन. इथेच थांबूयात. चलो बाय.